हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टरवाला किती मूर्ख आहे, अचानकच आपल्याला आडवा आला. तर आपण गाडी कंट्रोल केलेली आहे आणि गाडी राईटला घेतलेली आहे. लक्षात घ्या, तुम्ही गाडी चालवत असताना कधीही काही गडबड करू नका, स्पीडवर नियंत्रण ठेवा, त्याच्यामुळं गाडी कंट्रोल होते. अचानक ट्रॅक्टरवाला पण आडवा येऊ शकतो, टू व्हीलर गाडी असू शकते, कुणी वयोवृद्ध लोक आडवी येऊ शकतात. तर त्याच्यासाठी काय करा, काही गडबड फक्त करू. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपल्याला जायचं इंदापूर साईडला, बावडा आहे तिथे जायचं आहे. गाडी आहे मारुती सुझुकीची स्विफ्ट आणि हा आपला कुर्डवाडी बायपास. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेल्वेचा नजारा बघायला मिळणार आहे. सेंट्रल रेल्वे ही आपली कुर्डवाडी दिसते बायपासवरून. ही जी घरं दिसत आहेत ती कुर्डवाडीचा एरिया आहे. गाडी एसीचे डबे किती हायफाय आहेत बघा ना, एकदम लोक असे म्हणजे फ्लाईट मध्ये बसल्यासारखे बसले आहेत. गाडी आहे पुणे सिकंदराबाद. ही गाडी दुपारी दीड वाजेपर्यंत सिकंदराबाद मध्ये जाते आणि तिथून गाडी अर्ध्या तासात रिटर्न निघते माघारी. सगळे डबे एसीचे, एक सुद्धा स्लीपरचा नाही. गाडी परत दीड वाजता निघाली ना, पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेस आहे. गाडी निघाली ना तिथनं दीड वाजता, संध्याकाळी दहा पर्यंत पुण्यात असते गाडी. गावात बायपास बर.
गावात.
घरापाशी एक पाच मिनिटं. हां, बरं. हां, तर पैसे बँकेत ठेव, थोडेफार राहू काढायचं असं काय काय नाही, शंभर रुपये काढले चालतं. हां, बरं बरं. असं अकरा किलोमीटर.
चांगला रस्ता आहे.
हां,
रस्ता चांगला आहे.
चांगला रस्ता, तुलाच पसंत नव्हता.
मला काय माहिती एवढा आहे गाडी.
अगं मग तू विचार करून बोलत जा की जरा थोडं तरी काहीतरी असं.
तुम्हाला काय फरक पडला?
बरं बाबा, चला बा. अशा
तुम्हाला बोलायचं सगळा विचारच करून बोला. मग तुम्हाला चांगलं वाटेल.
मी सगळी चौकशी केली होती, ते बा विद्या म्हणला होता चांगला रस्ता आहे, तरी तुला त्याच्यावर पसंत नाही.
मला वाटलं चांगला म्हणजे अजून पावसा पाण्याचं कसं
पावसा पाण्याच्या गाडीत काय फरक पडतोय पाऊस पडला म्हणजे?
नाही, चांगला आहे चांगलं. दुसऱ्याला आयुष्यभर शिकवायला नाही.
बरं, तुझ्या मनाला येईल तसं कर बाबा.
मग करू दे की, तुम्हाला काय अडायचं काय
मग काय तू तिकडून जा म्हणत होते, मग आम्हाला तिकडून नाही जायचं, मग काय करायचं, कसं मिळवायचा?
नाही त्यासाठी मला नाही.
हां,
मी रात्री मुक्कामाला गेली मुलाकडे. मला वाटलं इथं आता पहिल्यापासून चांगला होता रस्ता.
झालं आता चार पाच किलो.
आम्ही फुलं तोडायला
त्यांच्या घरापासलं मॅप लावलाय का?
नाही,
नाही.
तिथे सगळं फुलाचं शेत होतं की तिकडे आम्ही.
विदेश फुलं शेतात आहे तिकडं, फुलं शेताकडे आहे.
हा नाही, ते शेवांची नाही ते.
त्याचे दोन शेत आहेत, एक ह्या रोडला एक येत आहे आणि एक तिकडे गावा रोडच्या पलीकडे.
हा, मग इकडे शेवांची गाणगाव रोड.
बरोबर सतरा मिनिटं लागते ते.
हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टरवाला किती मूर्ख आहे. अचानकच आपल्याला आडवा आला तर आपण गाडी कंट्रोल केलेली आहे आणि गाडी राईटला घेतलेली आहे. लक्षात घ्या, तुम्ही गाडी चालवत असताना कधीही काही गडबड करू नका, स्पीडवर नियंत्रण ठेवा, त्याच्यामुळे गाडी कंट्रोल होते. अचानक ट्रॅक्टरवाला पण आडवा येऊ शकतो, टू व्हीलर गाडी असू शकते, कुणी वयोवृद्ध लोक आडवी येऊ शकतात. तर त्याच्यासाठी काय करा, काही गडबड फक्त करू नका.
मित्रांनो, ही रस्त्याच्या मध्ये जी प्लेन पट्टी दिलेली आहे, व्हाईट पट्टी, ती कशासाठी असते हे तुम्हाला माहिती आहे का? ह्या ठिकाणावरून ओव्हरटेक करता येत नाहीये मित्रांनो. टर्निंग पॉइंट चढ उतारावर ही पट्टी दिलेली असते, तर ह्याच्यावरनं ओव्हरटेक करू नका.
पिंपरी आली बारकी.
कुठे दिली, कुठे दिली? पिंपरी आहे. कुठे पिंपरी लिहिली?
तिथं मागं लिहिलं.
हा, आलोय आम्ही बा- ब- बोडक्याच्या पिंपरीच्या पुढे आलोय. जगताप बोलतोय. हा, कुर्डवाडी.
कोणाला लागलाय?
विद्या घोगरेचा नंबर आहे ना हा? घोगरे, घोगरे. हा, विद्या घोगरे म्हणून एक सेव आहे.
बर बर बर. बायपासने वळून अं, पलीकडे रोडच्या पलीकडे जावं लागतं का? हा हा. बर बर बर. मग आम्ही आम्ही इकडे इंदा बावडा मार्गे आलो ना इकडं, शिवरे शिवरे बावडा.
नरसिंह.
हां, बर.
मित्रांनो, आपण बावडा या साईडला आलेलो आहोत रानामाळावरती आणि हे किती छान झाडे आहे बघा ना. लुक कसा वाटतोय नेमकं. असं जर झाडांवर प्रेम केलं भरपूर आणि भरपूर प्रमाणात जर झाडं लावली तर मला वाटतं की उन्हाळ्याच्या दिवसातलं टेम्परेचर असेल किंवा प्रदूषण असेल किंवा शुद्ध हवा असेल, जे काय असेल ते जे एक निसर्गामध्ये प्रचंड क्षमता आहे बरं का, की तुम्ही निसर्गावर फक्त प्रेम केलं पाहिजे, झाडं लावली पाहिजे. ही समोरची केळीची बाग किती सुंदर आहे बघा की. केळीची बाग सुंदर आहे. त्याच्यानंतर हे छोटी छोटी पिल्लं जी आली ती ना, ही सुद्धा काय वेळेस काढून लावतात बघा माणसं, ती सुद्धा येतात.